काँग्रेसचे वरिष्ठ नेते डॉक्टर Nitin Raut आपल्यासोबत आहेत. राऊत साहेब, पंतप्रधान नरेंद्र Modi 4 तासांच्या नागपूर दौऱ्यावर येत आहेत, मात्र ते संघस्थानी जाणार आहे आणि फार महत्त्वाचं म्हणजे ते दीक्षाभूमीला येणार आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करणार आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे काँग्रेसची?
खरोखरच एक महत्त्वपूर्ण अशी त्यांची ही भेट समजण्यात येईल की गेल्या 12 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदा ते संघभूमीला भेट देणार आहेत आणि केवळ ते संघभूमीला भेट देणार नाहीत, तर त्याच वेळेला ते दीक्षाभूमीला सुद्धा भेट देऊन त्या ठिकाणी आपली सदिच्छा व्यक्त करणार आहेत. चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे. परंतु नागपूर शहर हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं शहर राहिलेलं आहे. दोन विचारांचं शहर, एकीकडे संघभूमीचा विचार तर दुसरीकडे दीक्षाभूमीचा विचार. याच दीक्षाभूमीवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली होती आणि आज संपूर्ण देशामध्ये Maharashtra हा बौद्ध समाजाचा मोठा प्रदेश म्हणून ओळखला जातो. गेल्या काही दिवसामध्ये नागपूरला कुणाची तरी त्या ठिकाणी नजर लागलेली आहे आणि नागपूर जे शांतताप्रिय शहर होतं, संघभूमीच्या मुख्यालयाच्या अगदी जवळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल त्या ठिकाणी आंदोलन करतं आणि एक हिंसाचार होतो. दोन समाजामध्ये वातावरण त्या ठिकाणी तापलं जातं. मला या संबंधाने दोन प्रश्न माझ्या मनात निर्माण होतात. एक असा की हा जो देश आहे आपला गंगा जमुना तहजीबचा देश आहे, शांतताप्रिय देश आहे, बौद्धाचा देश आहे आणि या देशामध्ये अशा प्रकारचे जातीय तंटे उभे करणं, धार्मिक तंटे उभे करणं हे योग्य नाही. तर आदरणीय पंतप्रधान जेव्हा या भूमीत पाय ठेवत आहेत, ठेवत असताना ते विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाला ती समज देणार काय की या ठिकाणी शांतता ठेवा, आता ईदचा माहोल आहे. आणि मला वाटतं की एक सौगातचा कार्यक्रम त्यांनी देशामध्ये केलेला आहे. तर जेव्हा मुस्लिम समाजाच्या या रमजान महिन्यामध्ये देशाचे पंतप्रधान हे सौगात कार्यक्रम या ठिकाणी घेतात, तर ती सौगात या नागपुरात राखली जाईल का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की ज्या भूमीवरती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली, आज या ठिकाणी वातावरण तापलेलं आहे. प्रत्येक बौद्ध समाजाचा नागरिक प्रश्न विचारतो आहे की आमच्या धम्माची सर्वात मोठी भूमी, आमचं पवित्र स्थान बौद्धगयेचं महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या तावडीत कसं, त्या ठिकाणी हिंदूंनी कब्जा कसा करून ठेवला, तो बौद्धांच्या ताब्यात का देत नाहीत, त्या ठिकाणचं मॅनेजमेंट बौद्धांना का सोपवलं जात नाही? तर देशाचे पंतप्रधान या सर्व बौद्ध समाजाच्या लोकांना दीक्षाभूमीवरून तो संदेश देणार आहेत का की तुमच्या हक्काचं, तुमच्या अधिकाराचं, तुमच्या धम्माचं पवित्र स्थान बौद्ध समाजासाठी खुलं करण्यात येईल आणि त्यांना स्वाधीन करण्यात येईल, या संबंधीचा निर्णय केंद्र सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासित करणार आहेत का? हा माझे दोन प्रश्न त्या ठिकाणी माझ्या मनात येतात.
पंतप्रधानांकडून अपेक्षा आहे की त्यांनी उद्या दीक्षाभूमीवर आल्यावर बोधगयाचं जो आंदोलन महाबोधी विहार संदर्भात सुरू आहे त्या संदर्भात काही घोषणा करावी, काही निर्णय जाहीर करावा, अशी अपेक्षा, अशी मागणी आहे.
निश्चितच ते जेव्हा दीक्षाभूमीला भेट देत आहेत ते स्थानच ते आहे, ते अधिष्ठान आहे बौद्ध धम्माचं, ते अधिष्ठान आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं. आणि त्या ठिकाणी जेव्हा अभिवादन करायला ते जात आहेत, वंदन करायला जात आहेत, त्यावेळेला अपेक्षा निश्चितच बौद्ध समाजाची राहणार आहे की बौद्ध समाजाचं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करण्यासाठी जो कायदा त्या ठिकाणी 1949चा बिहारचा कायदा आहे तो नष्ट करून भारत सरकार बौद्धांना त्यांचं धम्मस्थान स्वाधीन करतील अशी अपेक्षा असं आमच्याकडनं आम्ही त्यांच्याकडनं करतो आहोत.
पण त्याच्यासाठी कायदेशीर प्रक्रिया राबवावी लागेल, कारण कोर्ट केसही आहे आणि कायद्यात बदल करावा लागेल, 1949चा कायदा बदलावा लागेल.
हो, खरं आहे, 1949चा कायदा त्या ठिकाणी बदलावा लागेल, त्या ठिकाणी अनेक प्रक्रिया कराव्या लागतील, पण सरकार म्हणजे सरकार ना. जेव्हा आम्ही अयोध्येसाठी प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी त्या ठिकाणी सर्व काही करून तो अधिकार आपण मिळवून घेऊ शकतो, तर मग या देशातलाच जो धम्म आहे बौद्ध धम्म, त्या बौद्धांसाठी का करू शकत नाही, ही अपेक्षा निश्चितपणे आम्हा सर्वांना आहे.
तर पंतप्रधान नरेंद्र Modi नागपुरात येत आहे आणि त्यावेळेस काँग्रेसचे वरिष्ठ नेते डॉक्टर Nitin Raut यांनी पंतप्रधानांना दोन प्रश्न विचारले. नागपुरातील हिंसेसंदर्भात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांना काही समज देणार का, आणि सोबतच Maharashtra त आणि देशभर आंदोलन ज्या महाबोधी विहार संदर्भात सुरू आहे त्या संदर्भात काही एक ठोस निर्णय केंद्र सरकार घेईल, त्या संदर्भात काही पाऊल उचलेल, त्याचे काही संकेत किंवा त्याबद्दलची काही घोषणा पंतप्रधान करतील का, असे दोन प्रश्न काँग्रेस पक्षाकडून पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या दौऱ्यापूर्वी त्यांच्यासमोर मांडण्यात आले आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.